बघा, आशा ही दहा किलोमीटर प्रति तास वेगाने चालत गेली तर ती तिच्या ऑफिसमध्ये दहा मिनिटं उशिरा पोहोचते. पुढील वेळी ती तिचा वेग पाच किलोमीटर प्रति तास वाढवते, पण तरी सुद्धा ती चार मिनिटं उशिराच पोहोचते. तर प्रश्न असा विचारला की तिच्या घरापासून तिचं ऑफिस किती अंतरावर आहे असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना एक गोष्ट अशी लेकरांनो की इथं दहा मिनिटं पहिल्या प्रकरणात उशीर व्हायला, दुसऱ्या प्रकरणात चार मिनिटं उशीर व्हायला लागला. इथं उशिराची ही वजाबाकी करायची असते. दोन्ही प्रकरणात उशीर होत आहे. एका प्रकरणात उशीर व्हायला लागला आणि एका प्रकरणामध्ये जर अगोदर पोहोचा लागला तर त्याची बेरीज असते. इथं उशीर उशीर दोन्ही गोष्ट उशीर, म्हणून उशिराची वजाबाकी लक्षात घ्या. हा जो वेळेतील फरक आहे इथं दोन्ही बाबतीत उशीर होत आहे, म्हणून दहा वजा चार सहा मिनिटे. काय वेळेतील फरक ही जी बाब आहे लेकरांनो, वेळेतील फरक, तर याचं उत्तर सहा मिनिट. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी काय करायचं, एक सूत्र आहे, जसं की बाबा अंशामध्ये वेगांचा गुणाकार याला भागीला वेगांची वजाबाकी असं ते सूत्र आहे लेकरांनो, आणि याच्यासोबत गुणीला वेळेतील फरक आणि याच्यासोबत भागीला असतात तासातील मिनिटे. हे सूत्र वाटल्यास लिहून घ्या, पक्क पाठ करा लेकरांनो, काही अवघड नसते. लक्ष हे सूत्र लक्षात ठेवा. आता पहिला वेग आहे दहा किलोमीटर प्रति तास, तो इथं मांडा, वेगांचा गुणाकार. दुसऱ्या वेळेस काय केलं तिनं, पहिला जो मूळ वेग आहे तिचा दहा किलोमीटर प्रति तास या वेगानं ती चालत जायची, मात्र तिला दहा मिनिटं उशीर व्हायचा. हा दहा मिनिटं उशीर होऊ नये म्हणून तिनं आपला वेग पुन्हा पाच किलोमीटर प्रति तास वाढवला. पण नवीन वेग काय बाबा, पूर्वीचा वेग दहा होता, आता पाच वाढवला म्हणजे दहा आणि पाच पंधरा, हा मूळ वेग आणि हा नवीन वेग तिचा लक्षात घ्या. छेदस्थानी वेगांची वजाबाकी, अंशस्थानी वेगांचा गुणाकार. मग आता हे वजा स्वरूपात मांडा. वजा स्वरूपात मांडणी करताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे ही गोष्ट ध्यानात ठेवा. इथं गुणीला वेळेतील फरक म्हणजे हा सहा मिनिटे कसा आला काय आला, दोन्ही प्रकरणात उशीर म्हणून दहा मधून आपण चार वजा केले, सहा मात्र छेदस्थानी तासाभरातील मिनिटं साठ. आता हा भाग इथंच देऊन टाका, सहा एक सहा, सहा दहा, सहा गुणीला दहा साठ. ओके, पुढे चला सर. हे दहा आणि पंधरा यांचा जर गुणाकार करू गेले तर दीडशे होते, छेदस्थानी वजाबाकी करू गेले तर पाच होते, याच्यासोबत गुणीला एक छेद दहा. लेकरांनो लक्ष द्या, हे शून्य हे शून्य घालवा, म्हणजे आता उरलं काय तर पंधरा एक पंधरा, छेदस्थानी पाच एक पाच आणि हा भाग जातो तीन न तीन किलोमीटर. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तिच्या घरापासून तिचा ऑफिस किती अंतरावर आहे सर? तीन किलोमीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिनधास्त तुम्हाला विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य जॉईन व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, आंतरवेळ वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.